नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पॅन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर एक ऑक्टोबरपासून पॅन कार्डवर नवीन नियम लागू होणार. तर सरकारने घेतला मोठा निर्णय, लवकर करा हे काम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी आधार कार्ड प्रमाणे पॅन कार्ड देखील महत्त्वाचे कागदपत्र. याचा वापर ओळखपत्र, फोटो प्रूफ म्हणून किंवा जन्मतारखेचा पुरावा म्हणून होतो. तर पॅन कार्ड या शब्दाचा अर्थ होतो परमनंट अकाउंट नंबर. हे अतिशय महत्त्वाचे कार्ड आहे. ज्या नागरिकांकडे पॅन कार्ड आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर पॅन कार्डच्या नियमांमध्ये सरकारने काही नवीन बदल केले आहेत. तर मंडळी, पॅन कार्डवरील हे नवीन नियम एक सप्टेंबरपासून लागू केले जाणार आहेत. यासाठी तुम्हाला तुमचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड एकमेकांशी लिंक असणे आवश्यक आहे. परंतु आता पॅन कार्डच्या नवीन नियमानुसार पॅन कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण याबाबत आता नवीन नियम लागू होणार आहे. तर मित्रांनो, तुमचे पॅन कार्ड देखील अजून आधार कार्डशी लिंक नसेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण एक तारखेपासून पॅन कार्डला आधार कार्ड लिंक असणे बंधनकारक नसणार आहे. ज्या नागरिकांनी पॅन कार्ड काढताना त्यांचे ओळखपत्र म्हणून आधार कार्ड दिले आहे, अशा व्यक्तींचे नवीन पॅन कार्ड अगोदरच आधार कार्डशी लिंक होऊन येणार आहे. त्यामुळे अशा पॅन कार्ड धारकांना आपले पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे नसणार आहे. केंद्र सरकारने याबाबत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्यामुळे आधार कार्ड तुमच्याकडे असेल तर आधार कार्ड सोबत पॅन कार्ड लिंक करण्याची गरज भासणार नाही. तुमच्या दैनंदिन जीवनात पॅन कार्ड हे अतिशय महत्त्वाचे कागदपत्र आहे. बँकिंग क्षेत्रात तुम्हाला कोणत्याही कामासाठी पॅन कार्ड आवश्यक असणार आहे. तर मंडळी, आजकाल सगळीकडे डिजिटल पद्धतीने काम होत आहेत आणि या सगळ्या कामासाठी पॅन कार्ड आणि आधार कार्ड खूप आवश्यक आहे. तर नियमित बदल होत असताना काही दिवसांपूर्वी आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकमेकांशी लिंक असणे आवश्यक आहे हा नियम सरकारने काढला होता. परंतु आता पॅन कार्ड अत्यंत महत्त्वाचे कागदपत्रे इन्कम टॅक्स विभागाकडून इन्कम टॅक्स एकोणीसशे एकसष्ट नुसार ते दिले जाते. त्यावर दिलेला दहा अंकी डिजिटल अल्फा न्यूमेरिक कोड हा अतिशय युनिक असतो. तर पॅन कार्ड हे सर्व नागरिक काढू शकतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.